जन्म मृत्यू प्रमाणपत्र घोटाळ्यात जिल्हाधिकारी व पोलीस दोषी, किरीट सोमय्या यांचा थेट आरोप. गेल्या अनेक दिवसापासून राज्यभरात जन्म मृत्यू प्रमाणपत्र घोटाळा प्रकरण भाजप नेते किरीट सोमय्या यांनी उघड केलं आहे. त्याचप्रमाणे लातूरात देखील ज्यांचे काहीच पुरावे नाहीत अशा अनेकांच्या जन्मप्रमाणपत्राचा घोटाळा सोमय्या यांनी उघड करत या प्रकरणी पोलीस आणि जिल्हाधिकाऱ्यांनी चालढकलपणा केल्याचा ठपका ठेवत लातूर जिल्हाधिकाऱ्यांची थेट तक्रार मुख्य सचिवाकडे केली असल्याचे यावेळी सोमय्या यांनी सांगितलं आहे.
महाराष्ट्रात 2024मध्ये 2,24,000 लोकांनी त्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही आता अर्ज केले होते. 99% लोकांचं वय 25 ते 65 होते, 97% मुस्लिम होते. हा घोटाळा बाहेर आल्यानंतर लातूरमध्ये आणखीन हळूहळू नवीन नवीन माहिती लातूर तहसीलदारनी लातूर शहरातील 1743 लोकांचं विलंबित जन्म नोंदीचे आदेश दिले, पण त्यापैकी लातूर महापालिकेकडे फक्त 1300 अर्जदार आले, 400 गायब आहेत. या 1300 लोकांना दिलेले जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याचे आदेश झाले आहेत, पण आजपर्यंत महापालिकेकडे फक्त 300 ओरिजिनल प्रमाणपत्र आले, बाकी ते 1000 पैकी 300 लोक सापडतच नाही आहे. तर हा घोटाळा आणखीन गंभीर होत चाललेला आहे. लातूर शहरात मोठ्या प्रमाणात अपात्र घुसखोरांनी प्रमाणपत्र प्राप्त केले आहे. या सगळ्यांवर पोलीस कारवाई होणार.
तुम्ही पोलीस स्टेशन मधून येताना संतापलेले दिसलात साहेब.
दोन्ही एक एक विचार.
पोलीस स्टेशन मधून येताना तुम्ही संतापलेले दिसलात.
स्वाभाविक आहे, कारण की लातूर पोलीस जो तपास अधिकारी आहेत त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून मी SP ला सांगितलंय त्या ऑफिसरकडून तपास काढून घ्या. त्यांनी रायटिंगमध्ये आधार कार्ड ऑथॉरिटीला पत्र पाठवलं की 476 आता लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं की त्यांच्याकडे काही पुरावाच नाही आहे, फक्त आधार कार्ड.
आणि हे पत्र तो आधार कार्ड ऑथॉरिटीला लिहितो, पण त्या 476ची चौकशी लातूर पोलिसांनी केलीच नाही. त्या आरोपी आहे, कारण की त्यांच्याकडे एकही, आणि SPनी मला सांगितलं की ते व्यक्तिगत या प्रकरणात लक्ष घालणार. मला विश्वास आहे की महिन्याभरात मोठ्या प्रमाणात हे जे घुसखोर अपात्र लोकांना वर कारवाई सुरू होणार.
लातूर तहसीलदारांवरती कारवाई होणार का?
लातूर तहसीलदार पेक्षाही लातूरचे जिल्हाधिकारी यांनी या कामात व्यवस्थित लक्ष दिलं नाही आहे, कारवाई होऊ देत नाही आहे. जे अपात्र घुसखोरांनी बोगस कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र दिले आहे, तहसीलदारनी सुनावणी केली, त्यातनं एकही सुनावणीची नोटीस लातूर महापालिकेला दिलीच नव्हती. हे सगळं लातूर जिल्हाधिकाऱ्यांना माहीत आहे आणि ते कव्हरअप करण्याचा प्रयत्न करीत आहेत, म्हणून त्याची चौकशी करावी अशी मागणी मी आज एका पत्राद्वारा मुख्य सचिवांकडे केली आहे.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.